नमस्कार मित्रांनो, माझे नाव अरुण आहे. माझी आई खूप आजारी होती आणि माझे वडील नेहमी तिच्याशी भांडत होते. मला वाटायचे की आई आजारी असूनही माझे वडील तिच्याशी का भांडतात. एकदा मी माझ्या आत्याला हे विचारले आणि ती म्हणाली, तुझे वडील निर्लज्ज आहेत, त्यांना काही फरक पडत नाही. त्याची पत्नी आजारी आहे म्हणूनच तो तिच्याशी भांडत राहतो. मला हे समजले नाही आणि वडिलांना आईशी बोलताना ऐकले आणि ते पुन्हा भांडू लागले. एके दिवशी आई रात्री झोपायला गेली, पण सकाळी डोळे उघडले नाहीत आणि तिने हे जग सोडले. पप्पा आईपेक्षा मोठे होते. आई 40 वर्षाची होती आणि वडील 60 वर्षांचे होते. आई निघून गेली. सगळे नातेवाईक घरात होते. मी खोलीत बसल्यावर त्यांनी मला खोलीबाहेर फेकले. आईशी भांडताना माझ्या वडिलांचा चेहरा तसाच होता, रागावलेले दिसत होते. मला काहीतरी गडबड आहे असे वाटले म्हणून मी ऐकू लागलो. आत्या आणि काकांचा आवाज होता, कैलास, तुला लाज वाटत नाही का? तुझ्या बायकोला जाऊन आठवडाही झाला नाही. तू 60 वर्षाचा झाला आहेस आणि तुला तुझ्या लग्नाची काळजी आहे. या वयात लग्न करून तू काय करणार? तुझ्या घरात लहान मुले आहेत का जे मुलांची काळजी घेण्यासाठी कुणी लागेल? तुझे मूल स्वतःची काळजी घेऊ शकते. 2-4 वर्षात त्याचे लग्न होईल. तुझ्या घरातील सदस्य तुझेच होतील. देवाची भीती बाळग, लाज वाटली पाहिजे. असे कसे तू बोलू शकतोस? तू निदान संधी तरी बघायला हवी होतीस. तुझी बायको सुद्धा आमच्या कुटुंबातील होती. आम्हा सर्वांचे तिच्याशी चांगले संबंध होते. ती बाहेरून आणलेली नव्हती. तिचा आत्मा त्याच्यासाठी तळमळत असावा. जोपर्यंत ती जिवंत होती तेव्हाही तू तिची काय काळजी नाही घेतलीस. तिने माझी काळजी घ्यायला हवी होती, असे माझे वडील म्हणाले. तारुण्यात ती आजारी पडली आणि अंथरुणाला खिळली. मी स्वतः घरची कामेही करत राहिलो. मला 7-8 अपत्ये व्हावीत अशी इच्छा होती, पण मुलगा झाल्यावर एका आजाराने तिला ग्रासले. माझे संपूर्ण आयुष्य एका आजारी महिलेसोबत गेले. जेव्हा एखाद्या पुरुषाचे आयुष्य एखाद्या आजारी स्त्रीसोबत जाते, ते जीवन आहे का? तिचे निधन झाल्याचे सर्वांनी सांगितले, त्यामुळे जास्त बोलण्याची गरज नाही. तुम्हीच म्हणत आहात की आयुष्य निघून गेले. आता देवाची पूजा अर्चना कर. तुझे आयुर्मान 60 वर्ष आहे. देवाने तुला अजून काही वर्षे दिली आहेत आणि तरीही तू हे जग सोडून जाशील. आजकाल सरासरी वय कमी झाले आहे. माझ्या वडिलांना खूप राग आला. शेवटी माझे वडील कसे निवांतपणे बोलले ते मला कळत नाही. बरं, तुम्ही बरोबर आहात. मी असा विचार करू नये. हा विचार मी मनातून काढून टाकीन. तीर्थयात्रेला जाईन, उपासनेत गुंतेन. सगळे म्हणाले, बरं, एवढ्या लवकर समजले, धन्यवाद. सर्वजण आनंदी वातावरणात हसत बोलत निघून गेले आणि पुढच्या आठवड्यात मी घरी आलो तेव्हा माझ्या घरातील नळाजवळ एक 20 वर्षाची मुलगी उभी होती. ती खूप गोंडस मुलगी होती आणि नळ चालवून पाणी पित होती. मला बघून ती थोडी घाबरली. ती घरी काय करते असं विचारल्यावर ती लाजली आणि पळून गेली. मी आश्चर्यचकित झालो आणि वडिलांना सांगायला खोलीत आलो की ही मुलगी कोण आहे? आमच्या घरात खोलीत दोन माणसे बसली होती. मला पाहताच तो म्हणाला, खूप सुंदर मुलगा आहे, हा तुझा मुलगा आहे ना? माझे वडील म्हणाले की हो, हा माझा मुलगा आहे आणि मला सांगितले की बेटा, तो तुझे नाते पाहण्यासाठी आला आहे. नातेवाईकांनी त्याच्या मुलीलाही सोबत आणले आहे. जमाना बदलला आहे, तुम्ही एकमेकांना बघा आणि मग तुमचे लग्न करू. मला धक्का बसला. मी त्यांच्यासमोर काही बोललो नाही, पण मी लग्नाच्या वयाचा नव्हतो. रात्र झाली तेव्हा मी बाबांना विचारलो, लग्नाची एवढी घाई का आहे बाबा? आता या घरात आम्ही दोनच माणसे उरले आहेत. कणिक मळणे, रोट्या भाजणे आणि स्वतःचे कपडे धुणे ही कामे कोण करणार? मुलगी आली तर ती कामं करेल. आम्हा दोघांना स्वच्छ कपडे मिळतील, चांगले जेवण मिळेल. या घराला बाई पाहिजे. तुझे लग्नाचे वय पार झाले आहे, म्हणून मी तुझं लग्न करणार आहे. मीही निष्पाप होतो, त्यामुळे घरात एखादी स्त्री असावी जी अन्न वगैरे बनवू शकते, हे मला योग्य वाटले, कारण मी थोडेफार काम करायचो. मला घरची कामे करता येत नव्हती. बाबा मोकळे होते. ते त्यांच्या जमिनीतून थोडेफार पैसे मिळवायचे आणि त्यावर जगायचे. फार पैसा न कमावता बाबांनी आयुष्यभर घालवले होते. मोठे घर बांधण्याचा विचारही केला नव्हता. आईलाही चांगल्या ठिकाणाहून उपचार मिळाले नाहीत. तिचा आजार तितकासा धोकादायक नसतानाही तिने तिचे संपूर्ण आयुष्य आजारपणात घालवले. तिच्यावर वेळीच उपचार झाले असते तर कदाचित आज ती जिवंत असती. बाबांनी मला पटवले, मला तुझं लग्न करायचं आहे आणि ते कोणी करून देऊ शकत नाही. मी मुलीला आधीच पाहिलं आहे, असंही तो म्हणाला. ती मुलगी खूप गोंडस होती. तिचं नाव संजना होते. ती खरंच खूप सुंदर होती. माझ्यापेक्षा वयाने मोठी होती. वडिलांचे म्हणणे मी मान्य केले. असे म्हणतात की जेव्हा लग्न होते तेव्हा देव हृदयात प्रेम ठेवतो, पण त्या मुलीने माझ्याकडे अशा प्रकारे पाहिल्यावर मला खूप आवडली. मी एक लहान मुलगा होतो, पण ती मुलगी किमान 25 वर्षाची दिसत होती. मी बाबांना सांगितले की बाबा, हे माझे लग्न आहे. तर पप्पा म्हणाले, हो मग कुणाचे? तुझंच लग्न आहे. जर तू लवकर लग्न केले तर तुझी मुले तुझ्यासोबत मोठी होतील आणि तुला म्हातारे वाटणार नाही. माझ्याकडे बघ, माझे लग्न खूप उशिरा झाले आणि आता मी खूप म्हातारा झालो आहे. तू अजून खूप लहान आहे. बाबांनी माझं लग्न संजनाशी करून दिलं. याबाबत नातेवाईकांनीही बोलले असता वडिलांनी, घरात महिला नाही मग काय करायचे? घरातील कुठलीही कामे कसे करायचे हे आम्हाला कळत नाही.
एक तर तुम्ही लोक आम्हाला मदत करा, आमच्या जेवणाची व्यवस्था करा. पण हे काम कोणीही मान्य केले नाही, कारण आजकाल एका माणसाला खाणे पिणे घालणे अवघड झाले आहे. महागाईचा काळ आहे, त्यामुळेच नातेवाईकही काही करू शकत नसल्याने बाजूलाच राहिले. माझं लग्न झालं. मला संजना आवडायची, पण तिच्याबद्दल जी भावना असायला हवी होती ती माझ्या मनात नव्हती. कारण त्यावेळी मला या सगळ्या गोष्टी माहिती नव्हत्या आणि माझ्या वडिलांनी पण मला काही समजावले नव्हते. ती तुझी पत्नी आहे आणि तू तिला कसे ठेवावे. त्यांनी लग्नाच्या पहिल्या रात्री मला सांगितले की तू तुझ्या खोलीत शांतपणे झोप, ती तुझ्या आईच्या खोलीत झोपेल आणि मी अंगणातल्या कॉटवर झोपेन. तर मी म्हणालो की वधू आणि वर एकाच खोलीत एकत्र झोपतात ना? तर माझे वडील म्हणाले की तू खूप हुशार आहेस, मला वाटले की तू लहान आहेस, ठीक आहे, दोघेही एकाच खोलीत झोपा, पण तू खूप लहान आहेस आणि ती पण खूप घाबरलेली आहे, तू तुझ्या खोलीत जा, काही दिवसांनी तू तिच्या खोलीत जा. मी पण समजलो आणि माझ्या खोलीत जाऊन झोपलो. मी कॉलेजला शिकत असे आणि संध्याकाळी वडिलांनी मला तिथल्या मेकॅनिककडे काम करण्याची व्यवस्थाही केली होती. काही पैसे मिळतील. माझं कॉलेज सरकारी होतं, तिथे एकही पैसा खर्च झाला नाही. बाबांनी कोणतीही जबाबदारी पार पाडली नव्हती. त्यांना माझ्या अभ्यासातही रस नव्हता. माझी आई म्हणायची की मुलाला काहीतरी शिकवा, म्हणजे उद्या त्याला चांगली नोकरी मिळेल, नाहीतर तो तुमच्यासारखाच संपेल. सकाळी उठलो तर माझी बायको पीठ मळत होती. मी तिला विचारले, तू कशी आहेस, तू ठीक आहेस ना? ती म्हणाली, हो मी ठीक आहे, आणि तिचे काम चालू ठेवले. यानंतर तिने मला नाश्ता बनवला आणि मी तिला अंडे बनवायला सांगितले, पण अंड्याच्या वर थोडे कच्चं बलक ठेवायला सांगितलं. तर ती म्हणाली की तू लहान मुलासारखा तांडव करत आहेस. माझी बायको असताना ती सुद्धा आईसारखी का ओरडत होती ते मला कळत नाही. मी नाश्ता केला आणि कॉलेजला गेलो, पण मी कॉलेजला जात असल्याचे सांगितले नाही, नाहीतर खरंच आईशी बोलतोय असं वाटायचं. मी म्हणालो रात्री उशीर होईल. ती म्हणाली की सांगायची गरज नाही, पाहिजे तितक्या उशिरा या, काही हरकत नाही. दुसऱ्या दिवशी वडिलांच्या हातात आईचे दागिने होते, जे फक्त काही तुकडे होते. ते विकणार असून घरात एक छोटेसे दुकान काढणार असल्याचे त्यांनी सांगितले. मी म्हणालो तुम्हाला काय पाहिजे, काय खर्च होत आहे? आमच्या जमिनीतून धान्य येते, आम्ही कोंबड्या घरी ठेवल्या आहेत, आम्हाला दूध स्वस्तात मिळते, आमचे स्वतःचे घर आहे, वीज बिल नव्हते आणि मी खाऊन पिऊन खर्च करतो. बाबा म्हणाले नाही, आजकाल खर्च खूप वाढला आहे, आणखीन एक सदस्य घरात सामील झाला आहे, म्हणून मला ते विकावे लागेल. बाबांनी दागिने विकून घरातील दिवाणखान्यात गोळी टॉफीचे दुकान थाटले. तो दिवसभर घरीच असायचा आणि माझी बायको पण विचित्र होती. मी कॉलेजमधून आलो तेव्हा माझी पत्नी माझ्या वडिलांच्या खोलीत होती. असे विचारले असता ती म्हणाली की मी खोली साफ करत होते.
माझ्या विचारात बदल झाला की नाही माहीत नाही, पण ती माझी बायको होती, त्यामुळे तिला पाहून मला आनंद वाटला. बाबांनी आम्हाला रात्री एकत्र झोपू दिले नाही आणि दिवसाही ते कामात व्यस्त असायचे. मी जेव्हा कधी तिच्याशी बोलायचा प्रयत्न केला तेव्हा ती मला लहान मुलासारखी गप्प करायची. एके दिवशी मी घरी आलो तेव्हा माझे वडील आणि माझी पत्नी दोघेही घरी नव्हते. ते कुठे गेले ते मला माहिती नव्हते. त्यामुळे त्यांची वाट पाहण्याशिवाय मी काहीच करू शकत नव्हतो. काही वेळाने ते परत आले तेव्हा खूप आनंदी हसत परत आले. मी बोललो, तुम्ही कुठे गेला होतात का? मग तो म्हणाला की तू तिला कुठेही घेऊन जात नाहीस. तिला घरी बसून कंटाळा येत होता म्हणून मी तिला बाजारात घेऊन गेलो. तिला घरातील सामानही घ्यावे लागले. मी पाहिले की माझ्या पत्नीच्या हातात कोणतीही घरगुती वस्तू नव्हती, परंतु तिच्याकडे नक्कीच एक पिशवी होती. ती रूममध्ये गेल्यावर मी रूममध्ये गेलो. माझे वडील म्हणाले, तू कुठे चालला आहेस? तर मी म्हणालो की खोलीत. असे बोलून मी माझ्या बायकोच्या खोलीत गेलो आणि निघताना मला दिसले की माझ्या वडिलांचा चेहरा जणू काही कळतच नाही. त्यांनी घोषणा केली आणि निघून गेले की माझ्या पत्नीच्या हातातून बॅग घेतली, जी ती मला दाखवत नव्हती. मी पाहिलं तर तिच्या स्वतःच्या आतल्या गोष्टी होत्या, कपडे आणि मेकअप वगैरे. मी तिला म्हणालो की जर तुला या सर्व गोष्टी हव्या असतील तर तू मला सांगितले असते. मी तुझा नवरा आहे आणि मी तुझ्या वस्तू आणू शकतो. पण ती म्हणाली की तुझ्याकडे इतके पैसे कुठे आहेत? म्हणून मी तुझ्या बाबांना म्हणाले, काय झालंय, शेवटी तेही या घरात राहतात आणि त्याने ते मला दिले आहेत, मग काय अडचण आहे? मी म्हणालो, हो, ते तुझ्या वडिलांसारखे आहे, त्यांना काका का म्हणत नाही, बाबा म्हण, त्यांनाही मुलगी नाही म्हणून बरं वाटेल. माझ्या पत्नीने विचारले की मी त्याला बाबा म्हणू का? मी म्हणालो की हो, का नाही, तू त्यांना बाबा म्हणू शकतेस. मग ती म्हणाली, ठीक आहे, मी सांगते, मला काय प्रॉब्लेम आहे, पण माझ्या खोलीत जास्त वेळ थांबू नकोस, बरे वाटत नाही. मी म्हणालो, ठीक आहे, माझ्यासाठी जेवण बनव. आणि रात्र झाली की मला माझ्या बायकोच्या भांडणाचा आवाज ऐकू आला. सुरुवातीला मला वाटले की मी स्वप्न पाहत आहे, मला माहीत नाही हा आवाज कोणाचा आहे. मग मी डोळे उघडले तर एक मोठा आवाज येत होता आणि तो माझ्या बायकोचा आवाज होता. ती कोणाशी तरी भांडत होती. माझी आई माझ्या वडिलांशी भांडत असे तसे. मी विचार करू लागलो की यावेळी का भांडते, घरात माझ्याशिवाय फक्त वडील आहेत, ती वडिलांशी गैरवर्तन करत आहे का? पण मी तिच्या खोलीकडे बघितले तर ती खोलीत नव्हती. हे पाहून मला आश्चर्य वाटले. थोड्या वेळाने ती स्वयंपाकघरातून आली. मी म्हणालो, तू तिथे काय काम करत होतीस आणि कोणासोबत उभी होतीस? तिने सांगितले की तिथे कोणीच नव्हते, काही झाले नाही. आणि मग ती खोलीत झोपली आणि खोलीचा दरवाजा बंद केला.
मला आश्चर्य वाटले की ती माझ्याशी डोळे वर करून बघत नव्हती. बरं वेळ जाऊ लागला. आईच्या मृत्यूनंतर वडिलांना खूप दुःख व्हायला हवे होते, पण ते खूप आनंदी असायचे. हळूहळू मलाही काळजी वाटू लागली की माझी बायको माझी आहे आणि मला तिच्या जवळ जायला पण परवानगी नाही, कारण मी मोठा होत होतो आणि मला अशा गोष्टी समजत होत्या. आणि माझे वडील म्हणाले की तुम्ही लोक खूप लहान आहात. मी माझ्या वडिलांना म्हणालो की मी लहान आहे तर लग्न का केले? बाबांनी मला मोठ्या गोष्टी सांगितल्या आणि आजकालच्या मुलांना लहान मुलासारखं वागवायचं नाही. तू तुझ्या वेळेआधी तरुण झालास, तुला लाज वाटली पाहिजे असं विचारायला की एक स्त्री घरात येते आणि ती घर किती व्यवस्थित सांभाळते, तुला भाजीही शिजवता येत नाही, मग कुठून शिजवायची? बाजाराचे अन्न खाल्ल्यानंतर आम्हा दोघांनाही पोटात अल्सर झाला. तुला मी काय म्हणतो ते समजत नाही, तू अजूनही लहान आहेस. ती माझी पत्नी होती, पण तिच्यामध्ये पत्नीसारखे वागणे नव्हते. माझ्या वडिलांनी मला मनाई केली होती, पण याचा अर्थ आम्ही पती पत्नी नाही असे नाही. आम्ही कधीच एकत्र बोलू शकलो नाही. आपण कुठेतरी गुपचूप भेटू शकलो असतो. असो, आम्ही एकमेकांपासून दूर आहोत. अशा प्रकारे प्रेम वाढते आणि नात्यात सौंदर्य येते. चोरी करून चोरी करण्याचा आनंद काही औरच असतो आणि तोही जर तुम्हाला तुमच्या बायकोला भेटायचे असेल तर त्यात गैर काही नाही ना. माझ्या मित्रांना माझा अभिमान वाटत होता. एवढ्या लहान वयात तुला एवढी सुंदर बायको मिळाली. काही लोक असेही म्हणायचे की ती तुझ्यापेक्षा खूप मोठी आहे, ती लवकरच म्हातारी होईल. मी म्हणालो काही हरकत नाही, जर स्त्रियांनीही मोठ्या पुरुषांशी लग्न केले तर काय बिघडलं. माझं लग्न झालं पण आनंद माझ्या वडिलांचा होता. एकदा माझी आत्या म्हणाली की तिला सून आल्यामुळे खूप आनंद झाला. मी बाबांकडे पाहिलं तर ते एकदम लाजले. आत्या म्हणाली की लवकर नातवंड आलं तर ते घर उजळून निघेल. ते म्हणाले की देवाची इच्छा असेल तर ते नक्कीच होईल. मी मनात विचार करू लागलो की हे कसे होईल, परंतु हळूहळू मला गोष्टी समजू लागल्या. बाबा जगासमोर खुश होते. लोकांना सांगायचे की त्यांच्या मुलाचे लग्न झाले आहे आणि मुलगा खूप आनंदी आहे. हे लोकांना सांगितले नाही. आतापर्यंत माझ्या मुलाला त्याच्या पत्नीपासून दूर ठेवले आहे आणि मी त्याच्या पत्नीला फक्त घरकाम आणि धुनी धुण्यासाठी आणले आहे. दिवसभर माझी बायको माझ्या डोळ्यासमोर नव्हती. रात्री सुद्धा मी जेव्हा घरी यायचो तेव्हा ती एकतर माझ्या वडिलांच्या खोलीत असायची किंवा कुठल्या ना कुठल्या बहाण्याने ती माझ्या बाबांच्या खोलीत जात राहायची. कधी ती साफसफाई करत असल्याचे सांगायची तर कधी ती म्हणायची की तिच्या खोलीत काहीतरी पडले आहे, मी ते साफ करत आहे. बाबा पण खुश होते. एक दिवस मला संशय आला. माझे लग्न झाले होते आणि माझे वडील माझी काळजी घेत होते. मी त्याच्या आवडीचे जेवण बनवायची, माझी बायकोही त्याचे पाय दाबायची. एक दिवस मी माझ्या बायकोला पाय दाबायला सांगितले. मग तिने विचारले की मी तुझे पाय काय दाबू? तर मी म्हणाले की तू माझी बायको आहेस, मी काम करतो. मेकॅनिकच्या दुकान काम करणे सोपे नाही. माझे पाय दाबले तर कुठे बिघडलं? तर ती म्हणाली, नको, बाबांनी मनाई केली आहे. मी म्हणालो की त्यांनी माझ्या खोलीत येण्यास नकार दिला आहे. मी बाहेर अंगणात कॉटवर बसलो होतो. तू जरा वेळ बाजूला बसून पाय दाबलेस तर त्यात चूक काय? यात काही चुकीचे नव्हते, पण काम करता येत नव्हते. मी तिला शांतपणे पाय दाबण्यासाठी दबाव आणला तेव्हा तिला थोडा राग येऊ लागला. मग ती इकडे तिकडे पाहू लागली. मी म्हणालो की ती माझी बायको आहेस आणि मला कोणीही अनोळखी नाही. आणि यानंतर ती थोडी घाबरली आणि माझे पाय दाबायला बसली. पण 2च मिनिटे झाली होती जेव्हा वडील घरात आले आणि माझी पत्नी माझे पाय सोडून बाजूला उभी राहिली. तिला माझ्या वडिलांची भीती वाटत होती, जणू काही तो तिचा जीव घ्यायला आला होता. मी म्हणालो की तू का उभी आहेस? मग ती पुन्हा बसली, पण ती वडिलांना घाबरल्यासारखी दिसत होती. जणू तिच्या डोळ्यात म्हणत होती की मला वाचवा. मी म्हणालो की तुम्ही असे का तिच्याकडे बघत आहात? ती माझी बायको आहे, ती माझे पाय दाबते, काय झालंय? आई सुद्धा तुमचे पाय दाबायची. म्हणून वडिलांनी सांगितले की मालिनीने बोलणे काही वेगळे होते आणि तू याचे पाय दाबू शकत नाहीस. मला आवडत नाही, मी तुझ्यापेक्षा वयाने मोठा आहे. मी नक्कीच लहान होतो, पण आता मी तेवढा लहान नव्हतो. मी म्हणालो की बायको वयाने मोठी असली तरी नवरा स्टेटसमध्ये तिच्यापेक्षा मोठा आहे, म्हणजे असं काही नाही. आणि आई पण तुझ्यापेक्षा लहान होती. तुम्ही आईपेक्षा मोठे होतात, मग तुम्ही का लक्ष दिले नाहीस? मोठ्यांचा आदर करणे आवश्यक असेल तर लहानांनाही सहानुभूती दाखवली पाहिजे. बाबा म्हणाले की तू खूप बोलतोय, मी तुला सरळ करतो. मी म्हणालो की मी आता लग्न केले आहे, तुम्ही माझ्या पत्नीसमोर असे ओरडू शकत नाहीत. तो म्हणाला की आधी मी मैदानातून बाहेर आलो. माझे लग्न होणार होते. मला खूप राग आला. माझे माझ्या वडिलांशी भांडण झाले. मला काहीतरी गडबड आहे असे वाटले. जेव्हापासून माझे माझ्या वडिलांशी भांडण झाले तेव्हापासून माझी पत्नी माझ्याशी बोलली नाही आणि माझ्या वडिलांसाठी चहा बनवून ती त्यांच्या खोलीत गेली आणि अर्ध्या तासाने परत आली. एक दिवस माझी पत्नी माझ्या घरातून बाहेर आली आणि माझ्या वडिलांच्या खोलीत गेलो. बाबा घरी नव्हते, पण मी त्यांच्या रूममधील गोष्टी बघू लागलो आणि मग मला असे काहीतरी सापडले ज्याने मला आश्चर्य वाटले आणि माझ्या पायाखालची जमीनच निघून गेली आणि संपूर्ण कथा माझ्यासमोर उलगडली. डोळ्यातून अश्रूही वाहू लागले की माझ्याच वडिलांनी माझा इतका विश्वासघात केला. जे काही मिळाले ते त्यावेळी माझ्या हातात होते. मी बाहेर आलो तर माझी बायको अंगण झाडत होती. मी आश्चर्याने तिच्याकडे पाहिले आणि तिने माझ्याकडे बघून तोंड फिरवले.
मी काकांच्या घरी जाऊन त्यांना सर्व प्रकार सांगितला. त्यांनी कानावर हात ठेवले आणि मी खूप रडायला लागलो. मी म्हणालो, माझा काय दोष? कारण मला माझ्या वडिलांच्या खोलीतून जे काही मिळाले आणि मी जे काही पाहिले ते त्यांच्या कोर्ट मॅरेज पेपरशिवाय दुसरं काही नव्हते, ज्यामध्ये वधूच्या ऐवजी माझ्या पत्नी संजनाचे नाव लिहिले होते, तर वराच्या ऐवजी माझ्या वडिलांचे नाव लिहिले होते. त्यांनी कोर्टात लग्न केले आणि माझे लग्न खोटे ठरले. माझी पत्नी संजना नव्हती, ती माझ्या वडिलांची पत्नी होती. बाबांनी तिच्याशी लग्न केले कारण आई गेल्यानंतर एक दिवस पप्पांना लग्न करायचे होते, पण नातेवाईकांनी त्यांच्याशी बोलून त्यांना लाज वाटायला लावली. तेव्हा त्यांनी माझा वापर केला. त्यांनी स्वतः त्या मुलीशी लग्न केले असले तरी ती माझी पत्नी असल्याचे त्यांनी लोकांना सांगितले. त्याला पत्नी पाहिजे होती. माझी पत्नी तिथे नव्हती आणि म्हणूनच मला तिच्या खोलीत जाऊ दिले नाही. तू लहान आहेस आणि मुलगी मोठी आहे असे मला सांगत राहिले. तर माझ्या वडिलांचे त्यांच्यापेक्षा 35 वर्षाने लहान असलेल्या मुलीशी संबंध होते आणि ती देखील त्याच्यावर आनंदी होती. एकदा मी त्या दोघांना खोलीत घाणेरड्या अवस्थेत पाहिले होते, कारण माझ्या वडिलांनी तिला कुठून तरी आणले नव्हते तर रस्त्यावरून पकडले होते. कदाचित ती आधीच अशाच गोष्टी करत असेल. माझ्या नातेवाईकांनी त्यांचे कान झाकले आणि सांगितले की आता मी परत जाणार नाही. मला अजून माझ्या बाबांकडे परत जायचे नव्हते. मला त्यांच्यासोबत राहायचे नव्हते आणि तो गेला की नाही याची त्याला पर्वा नव्हती. मी माझ्या काकांकडे राहू लागलो. काका म्हणाले की तू काही काम करणार नाहीस, तू तुझ्या अभ्यासात लक्ष दे. मी 10वी पास झालो आणि दहावीनंतर प्रायव्हेट ग्रॅज्युएशनही केलं. यानंतर मला नोकरी मिळाली. मी 15,000 ते 20,000 कमवू लागलो. संजना माझ्या वडिलांना सोडून पळून गेली आणि माझे वडील एकटे राहतात, पण तरीही तो म्हणतो की मला माफी मागायची नाही. बाबांनी आयुष्यभर माझ्या आईचा अपमान केला. जेव्हा ती आजारी पडली तेव्हा ते भांडत राहिले, कारण त्यांच्यासाठी फक्त एकच गोष्ट होती आणि तिने हे जग सोडले. मग त्यांनी माझा वापर केला, माझे लग्न लावून दिले असे खोटे बोलले, माझ्या भावनांशी खेळले. मला आता लग्न करायचे नाही. मी पैसे मिळवण्यात व्यस्त आहे. जोपर्यंत मी स्वतःचे घर बांधत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही. माझे काका म्हणतात की ते माझे लग्न करून देतील खूप चांगली मुलगी मिळाल्यावर. बाबा लोकांना सांगत राहतात की तो खूप आनंदी आहे. माझा मुलगा दयनीय होता आणि जोपर्यंत तो माझ्या घरी राहिला तोपर्यंत माझ्या घरात अन्नाच्या पिशव्या पडल्या होत्या. आता मी खूप चांगले जीवन जगत आहे. चित्रपट आणि नाटकातूनच लोकांना न्याय दिला जातो. कदाचित त्यांच्या मृत्यूनंतर वडिलांना न्याय मिळेल. मला त्याच्या विरुद्ध आणखी काही बोलायचे नाही. मी फक्त माझे आयुष्य जगत आहे. देवा, मला आशीर्वाद दे की मी काहीतरी बनू शकेन. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही आमची कथा नक्कीच आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि प्लीज आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद मित्रांनो.